कारण उद्या जे आंदोलन ठरवलं आहे की खासदार आमदारांच्या घरावर किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आंदोलन करायचं, माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. जेव्हा मराठा जास्ती 70-80% ऑलरेडी कुणबीमध्ये आहेच, तेव्हा फक्त त्यांना आता राहिलेले जे 10-15% त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. एकूण 100% मराठा जे आहेत ते कुणबीच आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण यामध्ये खरं म्हणजे ते सब कॅटेगरेशन झाला म्हणतो, उपवर्गीकरण झालं पाहिजे. मराठा आरक्षणाचं, सॉरी, ओबीसी आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. तो कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला आहे, फेमस फॉर्म्युला आहे, त्यांना आता भारतरत्न मिळालेला आहे कर्पुरी ठाकूर. तो फॉर्म्युला जर लागू केला तर कोणालाही धक्का लागत नाही, सगळ्यांना वेगळं वेगळं आरक्षण मिळू शकतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.